या रायबाकडे.
हा चला. आणि ही केवढी मोठी झाली हो.
होय.
दिखणी लई दिखणी आहे दिसायला. आणि हो, तिला मम्मी पाहिजे तिची.
लय जोरात वराडत्या. मम्मी पाहिजे.
ब्रह्मशेत सगळं. कोण आलंय, कोण आलंय? ओ ओळख आहे का? <laughs> ओळख आहे का?
मागे सरला तर ओळख आहे. हा.
हाय. असं म्हणतंय सोनूला माझं. काय र गुराळ काय लागलंय?
<laughs> रस प्यायला लागला उसात.
गुराळ काय ऊसाची मशीन आहे, कटर आहे कटर.
का ते चाललं का बा साहेबांनी खाल्लं?
खाल्लं.
चाललं, तोंडात पण नाही भरलं, असं असं करून मग खायला.
हा ते म्हणतोय तुम्ही अति पसारा केल्यामुळे तुम्ही अति दुर्लक्ष केलंय. पहिलं मी जरा खाल्लं नाही की खावाय खावाय असं होतं, आणि आता काय काहीच नाही.
हा, कायच नाही म्हणून तर चाललं. मी वाट बघितली, म्हणजे लागेल सुराला.
पिल्या इकडे ये. तिकडे सर, तिकडे सर की. अरे तुला असं असं करायचंय मला. सोनूला धुवा जरा.
धुवायचंय. सरकी पिल्ल्या.
ए सोनुकल्या, बघता बघता केवढं झालं.
होय.
ही मला बाबऱ्या कसा काही बदलच वाटत नाही.
बदल झालं तर कसं आहे आपला.
ती बाजीच्या गळ्यातलं काढणार तसं काढलं का?
काढलं की सकाळी काढलं, आता एकच कंटा ठेवलाय. ठेव बिचार कसा ग गरीब गाय. लय माया येते बाजीच्या.
म्हणजे ते निरागस.
अट्रॅक्टिव्ह आहे, लक्ष वेधून घेते ते. बसा आता, आम्हाला माहिती आहे तुम्ही बसणार आहे. बसा बसा. हे बघा कसं आहे, ही आली की बसतो खाली गडी.
हो बाबा, काय काय हो खाना झाल्यास 2 दिवस झालं खाद्यच खाल्लं नाही.
काय विषय आहे याचा. <laughs>
काय झालं, काय झालं? चारत नाही तुला, चारत नाही ती तुला.
म्हणून रायबाजी तुला मारते.
हो हो बाबा. लाईबाला मी त्या दिवशी आठवतंय का, इथे गव्हाणीत बसली आणि त्याला म्हणलं झोप माझ्या मांडीव, त्यानं मान ठेवली दाबून.
हा.
<laughs> तशी उठून मी बाजूला. तुझी तिची भीतीच वाटते बाबा. लई त्याला असं लय आवडतं, असं डोक्याला डोकं लावून बसायला. अगं माझी सोनू, आणि डोळा तर नाही, डोळ्यानं ह्या असं एक सारखं तोंड बघत असतो.
त्याला नाव का?
हो बघा कसं बघतो. सोनूतली इथं केस वाढलं.
केस कापली की त्याची कानात.
हो पण वाढली. ओ गो ओ गो माझं पिल्लू, माझं सोनं. सोन्या शिंगाला तुझ्यासारखं तेल लावलं पाहिजे. तेल तेल.
गाजतंय शिंग.
तुम्ही म्हणजे आजपर्यंत मी रायबाच्या कधी कसलीला हात लावलाय का हो? मला ती भीतीच वाटते हात लावायला. म्हणजे माहेरी बघा की येड्या ते आमच्या मस्त होती, म्हणजे लय मारती, लय म्हणजे लय.
कसा बघतोय. <laughs>
मला काय करायचं नाही कधी असं व्यसन बिसन धरायला लागणार नाही.
हा.
त्याने हिथं पण आल्यावर आता ह्यो मला मारत नाही, बाजी पण बसल्यावर मला मारत नाही. मला आवडतं मग मारलं ना जरा.
छकुलिया उगो डोळा बघा, डोळा झापा या की डोळा. ओ गो गो माझं सोनं. नाही बा, मी तुला एकदा ह्यो करत सोडून तिथं खालीपर्यंत येणार का माझ्या मागणं मागणं? <laughs> येणार का? येणार म्हणते. आणि मी ह्यांच्यासाठी आणलेलं आहे जेवण.
होय.
जेवण आणलंय जेवण.
आज म्हटलं रानातच जेवायचं.
जेवायचं नाही तुम्ही म्हणलं अगं एकी लवकर, मला लय भूक लागल्या. म्हणलं थांबा. अरे काय
भूक लागली म्हणलं नाही मी, भुका.
का?
<laughs> भुका लागली तर भुका. भैया गेला काही? बर, नाही गेलेला. चला तुम्ही घ्या आता मालिश करून रायबा शिरची.
तुम्हाला जेवण आणलंय, जेवणामध्ये काय काय दाखवा, शेअर करा.
आम्ही जेवतो. <laughs> बर.
भैया जेवतात का बघा की.
भैया बायको मारल त्याला तिथं जेवण.
भैयांचा असा विषय आहे की भैयांची बायको भैया गेल्याशिवाय जेवतच नाही.
होय. आईला गेलास बी तू? बरं, मिशन ठेवते तू शेडातच मग आता. गेला भैया, तुला काय म्हणलेलं? भैया गेला बहुतेक.
काय जातो नाही राहतो नाही.
ते गाडी बसलं तसंच गेलं. चला.
चला.
आम्हाला जेवाय वाढ.
चला बाळा, मी असं जेवाय वाढते. वाढू का? वाढू? मी इथंच आहे, इथंच आहे तुला.
खाऊ दे त्याला वैरण.
खा आता टाकल्या.
होय.
बघा वैरणीचा त्याग करून तो माझ्याजवळ बस.
होय.
कसं ग ही गरीब आहे माझं एवढं पिल्लू. काय म्हणते, काय होतंय याला कुणास ठाऊक, एवढा इमोशनल होतोय. ह्यो का की ह्यो थेंब दिसतोय का?
नाही दिसत यात.
आता गेला.
गप्प माकडा. गप.
बस, त्याच्या लक्षात आहे का बघ एक.
हा.
बस म्हणायचं.
बस.
बस रे बस रे, सोडा आता.
<laughs> आईला.
<laughs> त्याची सवय आहे आ? बस खाली.
खाली बसवायचं असलं का नाही, ह्यो आत्ताच नाही, पहिल्यापासून असं करतोस.
लहानपण हो का? हो गो गो माझं पिल्लू.
साडी धरतो, दातानं ओढतो साडी खाली खाली बसवायसाठी.
आता धरत नाही खाली बसल्या, पण उभा राहिला का नाही की त्याचं टार्गेट असतं, तू खाली बस पहिली. बसल्या मी बसले रे बाळा.
कसं ग निराग झोपलं या.
<laughs> ठेवला असेल फोन?
ठेवला फोन. आता मुंबई पोलीस सरांचा फोन आलेला मला.
हा
मुंबईत पोलीस आहेत आणि ते आपण पायरा तयार झालाय, ते त्यांच्याबरोबर झालाय.
हा.
मग त्यांनी सांगितलं, मी मुहूर्त वगैरे बघितलंय, सगळं बघितलंय, बैल किती वाजता बाहेर काढायचा वगैरे वगैरे, मग समजावून सांगत होते. मग त्यांची लयच आपली म्हणजे इच्छा आहे.
इच्छा आहे.
आणि
बाजी एवढा दमवतोय तरी सुद्धा ते म्हणतात की काय आता त्यांच्या शेवटी त्यांच्या मनाला काहीतरी सांगत असेल मन, जाऊ दिला, पण त्यांच्यासाठी जायचं आता दुसरं काय.
आणि ते नव तर हे कसलं रागच वाटतं विकी गडी झोपलाय कसा विक्या.
गरीब माया आहे त्याच्या. आता मी तिथं गोंधळून आले का नाही, ह्याला पण म्हणजे पहिल्यापासून आशा आहे की मी ह्याच्या जवळ यावं, ह्याला गोंधळावं.
फक्त ह्या शेटकडे मला डोळं बघितलं तरी भीती वाटते.
डोळ शिंग टोकदार आहेत ती ग.
गप्प, तुझ्याजवळ पण येते काय प्रॉब्लेम? टोकदार आहे. असं केलं असं केलं काय नाही वाटत मला. म्हणजे पहिल्यापासून ह्यो बसलेला असला का नाही मला इथं कधीच काय वाटत नाही.
हा. नाही खरं काय म्हणून मावा भेलो कसलं वे या या काय मला शब्दच नाही त्याच्यापाशी बोलायला, म्हणजे
मनी मावा आहे. लई शान आहे पण अति शान आहे अति.
जीव लय वाचला ह्याच्या आपला. झोपलाय का सब क्याने.
त्याचं नशीब म्हणायचं, त्याचं नशीब आपलं नशीब
आपलं नशीब म्हणायचं आपल्या दावणीला आला का
नव्ह, त्याचं नशीब म्हणजे आता जी त्याला घाण सवय लागली ती.
काय तर त्याच्या मागचं असेल ना आपल्या मागचं असेल. मग ते मला काल काय म्हणत होतीस ते सांग की ग, प्रेमानंद महाराज.
प्रेमानंद महाराज काय म्हणते
जरा मोठ्यानं सांग.
होय की मोठ्यानं म्हणजे प्रेमानंद महाराज काय म्हणते, मी त्यांच्या रील बघत असते ज्यावेळेस
थांब जरा गाडी जाऊ दे.
म्हणजे की देवाला सुद्धा भोग चुकलेलं नाही, मग आपण कोण आहे?
नाही. हा
भोग न भोगता प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळणार आहे का?
तर सांगा काय विषय नक्की.
म्हणजे प्रेमानंद महाराजांच्या बद्दल तुम्ही विचारलं का नाही?
हा मला जे काल बोललेलेच का नाही तेच मी डोक्यात ठेवलेलं की आज हे आपण आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करायचं.
प्रेमानंद बऱ्यापैकी आपली फॅमिली पण प्रेमानंद महाराजांना ऐकत असणार आहे 100%.
ऐकत असणार होय.
कसं आहे प्रेमानंद महाराज काय म्हणते, ज्या वेळेस आपल्या बरोबर अशा घटना घडत असते, जसं की आता आपला बाजी पळता पळता ती सोडायला लागलाय, म्हणजे काय ती फाटी सोडायला लागलाय.
हा हा तास सोडायला फाटी सोडायला हा.
मग ह्या वेळेस आपल्याला काय वाटतं की बाबा माझ्यावर कुणीतरी करणी केल्या, आणि ही आपली असती वाईट वेळ चालू, ही भोग असतो, ह्यो भोगावाच लागतो.
हा होय.
फक्त त्या ह्याच्यात आपण आपला संयम सोडायचा नाही, म्हणजे एकदम वायबल होऊन जायचं नाही की आम्हाला कुणी काहीतरी केलंय आता मी काय करू, म्हणजे पूर्ण माणूस खचून जातो ह्या वेळेत.
हा हा
तर आपण ह्या वेळेत खचायचं नाही, उभा राहायचं. देव आता परीक्षा बघतोय म्हणायचं.
हा
तिथनं खरा तर टर्निंग पॉईंट असतो माणसाचा, तिथनं खरा.
होय
तिथं जर आपण आता हे केलं का नाही आपला पण 100% टर्निंग पॉईंट येणार. मी काय पण असं बोलूया, फॅमिलीवर बोलते म्हणूनच बोलायला लागलं असता सोडा, घरातल्यांच्या बरोबर पण असंच बोलते मी.
होय.
<laughs>
तेच की. आणि मग त्यात माणूस काय करतो की आईला मग डोक्यात विचार येते की आपल्या करणी केली असेल लिंबू हे ते विषय असतो.
हो करणी केल्या,
मग आपण काय करणार, देवऋषीकडे जाणार, मग देवऋषी सांगणार असं करा तसं करा, मग त्यात आणि वायबल होणार.
एवढं द्या तेवढं द्या. होय
मग ते वायबल झाली की मग त्यात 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 गुरफडत जातं.
गुरफटत जात, आपल्याला दुसरा मार्गच निघत नाही ना, म्हणजे आपण दुसरा विचारच करायला जात नाही.
होय.
जातच माझ्यावर कुणी काहीतरी केलं आता मी कशाला करायला जाऊ, माझ्यावर कुणी काहीतरी केलं, हीच आपण डोक्यात ठेवून पुढे जातो.
हा आणि करणाऱ्याला काय वेळ म्हणजे काय कामधंदा आहेत का नाहीत <laughs>
कुणाला काय कुणाला कुणाला काय करायचं सांगाय, करून होत असतं तर
करून होत असतं तर मग अंबानी मग हे झाला असता,
अंबानी काय झालं असतं, जग विकत घेतला.
विकत न भिकारी झाला असता.
होय होय हा हा
<laughs> हे म्हणायचं आहे मला करण्या करून.
करण्या करून होत असतं तर मग किती मला वाटतं लाखो असतील शर्यतीत, मग लाखोच्या लाखो नंबरात असती करून.
होय ते पण विषय आहे. फक्त आपण देवाच्या मार्गाने चाललोय, काय असेल ते देवाच्या ह्यानंच करायचं.
देवाची साथ. बाळू मामा, बाळू मामा म्हणायचं
बाबा मामानं आपल्या बाजीला आशीर्वाद दिला पाहिजे बस.
देणार किती मामा, मामा हे सगळं मागून काढणार.
आणि झोपलंय कसं की निरागस.
सोनिया तू पण सोनिया, तो सोनिया किती सोनिया.
आणि काल मी दाखवली की आज बाजी कुठं असतोय, आजच्या व्हिडिओत दाखवली. काल दादाची कमेंट आली, बाजी आमच्या बाजीला बाहेर बांधायचं नाही.
हा
<laughs> म्हणजे अशी म्हणजे कमेंट काय केल्या, आमचा बाजी कुठं बाहेर असतो का शेअर करा.
हा
मग बाहेर नुसती भाजी, बाजीला पाला वगैरे टाकून आत असते ते.
आणि तसं ती पण बरोबर चिटकून आता थोडासा प्रॉब्लेम.
नाही, ते मॅटचा प्रॉब्लेम, तेवढा मॅट आणा येईल.
हा, मग तेच की अडचण हा वाटते, पण त्यात ना तेच.
नाही, भाजी आतच असते त्या. मग फक्त जरा गेट उघडा, आधी बाजीला इथं घ्या, मग इथली साफसफाई करतो. आता बांधाय ना इथली, दिवसभर बघा असं असते.
आणि असं हो. आणि बाजीला कसं सकाळचं बरोबर ऊन पडलं लागतं, आपोआप सावली ते असं नॅचरली चालय.
काय म्हणतोय माहिती आहे का आता देव मला जरा त्या आपला बाळासाहेबचा शॉट घेतो चांडाळ चौकडीचा.
हा हा,
माझी जरा विश्रांतीची वेळ आहे.
तुम्ही उठायत ना.
नाही नाही, लावतोय एकाचा कार्यक्रम, आत्ता विश्रांतीची वेळ आहे असा म्हणतोय ग, म्हणून झोपलाय.
हा हा हा, असं म्हणते.
आणि हे बघा सारखं म्याव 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 मध्ये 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 चालायचं.
या
झोपा पसारला पाहिजे. बरं चला, भुका लागली दिली, जेवतो आता.
काय जेवण घेऊन आले, तास झालं. बाळा ह्यासनी वाढते मी.
बाजी मला रडवलंय दोन वेळा. लय जीव लावतो का माणूस, तो रडतोच काय. मला रडवले म्हणजे ह्यानं का रडवले? शाळा येत नाही म्हणून रडवले. शाळा येत असतं तर रडलोच.
असू दे, येणार की.
मग कुठं गेले बघा
बाजूला एक मांजर बारकी चिमणी पिल्लू लय लाड असते तिथे.
पिल्ले, लय लाडा.
आता ही मला लाडत का बघा.
बरं चला.
सांगायचंय इथं बसलं का नाही इथं, तिथं तर गुराळ आहे आणि त्या इतका असं मस्त वास येते माहितीये का, असं वाटतं जाऊन गरम गरम गुळ खाऊन यावा.
हां होय, मग ही मिशन कोणाची आणली ही?
त्यांच्या
ते आता टोकले मिशन त्यांचीच आहे, त्या गुळा मालकाची.
नाही असं वाटतं आता. हा का वारा आले बघा.
हां मस्त वाटते, सेंद्रिय गुळ आहे का ते?
हा असा इतका मस्त काय काय म्हणजे बिना केमिकलच आहे.
त्यात वेलची वगैरे काय काय लय काय काय. चला.
चला जेवण दाखवूया की हो, व्हिडिओ बंद करायला लागलाय सा. फक्त मला हात धुवून आला पाहिजे, मी एका मिनिटात हात धुवून आले.
या बाबरे या, हाण रे हाण.
बघा तुम्ही तरी बघा चिंगटी, चिंगटी लय वराडत्या. तिचा जोडीदार कोणीतरी उचलूनच नेला, एकदम काळा होता, डार्क काळ्या कलरचं मांजर होतं. आणि आता ह्यांनी पण गेलेत हात धुवायला आणि मी आणलेलं आहे जेवण. तर आता ह्यांनी इथंच जेवतील आणि मी घरी जाणार आहे, कारण आई वाट बघत बसलेत माझी. आईसने म्हणलं आले.
कशाच कालवणार लाल भडक कट.
मग तुम्हाला आवडतं कशा तर डाळ कांदा, श्रीषाची फेवरेट फिंगर चिप्स भाजी, आहे भात.
हां मग काय भात कांदा आणल्या नसशील, आणलायचे.
तर पहिल्यांदा कांदा, इथं आणलेला आहे तळण,
हां ओके. आणि
आणि ह्याच्यात अजून एक आहे आयटम. फक्त माझं काय झालं माहिती आहे का, तुम्ही मला सकाळवर भुका लागले त्या म्हणल्यावर हो का एवढा बारीक कामात <laughs> एवढा बारीक कामात मी चपात्या पेपरमधनं घेऊन आले.
हां म्हणजे त्यात काय?
म्हणजे डबा भरलाय, डबा भरलाय, चला लवकर.
हां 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 या चपात्या.
आणि हे असं चपाती, मेथीची भाजी
बर, भरपूर आयटम आहेत. चला आता घेतो ताव मारून, कारण मोबाईल पण आला स्विच ऑफ होत.
आणि डाळ कांदा. डाळ कांदा खूप आवडतो ना तुम्हाला, म्हणून मी आज डाळ कांदा केलाय. कारण दीदी भाऊजी लग्नाला गेलेत, मग ते तिकडे जेवणार ते.
हां
मग आई तुम्ही मी पोरींची ही भाजी डब्याची.
चालतंय चला.
चालतंय चला.
तर काल एका दादांचा फोन आलेला. दादा काय म्हणत होतं की बाजीला काय करा, खीळ टाकू नका छकड्याला, बिना खीळ सापटी नुसता पळवून बघा, कारण की बाजी काय करतो, खेळू पडून साईडच्या बैलाला बाहेर उडतोय. आता आम्ही तो एक पर्याय करायला लागलो. आता बाजीनं ब्रह्मा झोपायला लागली, पोरं पण आली ती. रायबाला इकडं बांधला एका साईडला आणि बाबऱ्याला इकडं आता हात घेतलाय. तर बघ्या, ह्यो एक प्रयत्न करून बघ्या. आणि त्यात तर मी व्हिडिओ पण बघितलेला काल, इन्स्टा चेक करत चेक गेलो तर एका दादानी इन्स्टाला रील टाकल्या. त्यांच्या बैलाचं नाव आहे सुलतान का काहीतरी बैलाचं नाव आहे त्या. तो पण असाच करत होता, पहिल्या उडीतच बाहेर जायचं म्हणून त्यांनीच असं दाखवली कसं झोपायचं वगैरे. आता बघ्या, तो ट्राय करतो आम्ही आणि ती पण शेअर करतो कशी झोपायचं वगैरे. हे घ्या की.
ही दोन वेग उद्या.
रायबान बाबरे.
रायबान बाबरे.
हा हा, मग चालतंय की. मी तेच म्हणत होतो तुम्हाला.
लावून येतोस काय?
अरे ऑनलाईन नाही तांबे.
होय. ऐ ऐ ऐ,
काय करतो लागा?
हे बघा, असं काम आहे.
हो, राजाला होताच की. बाई, तापवत का राहू दे.
ए बाबा, तापवायचं एवढं नाव काढून उद्याच.
नको नको नको, पायाखाली घेतोय ती.
पण दीपक्या सोडला नाही पहिलं. या या रे.
तसा करतो रे.
कसला दिसतोय ना पाहिजे मासे ह्याच्या अंगावर बसते त्या.
तुला काय करायचं कर. आता नाही काय सांग.
हो थांबी वय.
या या या.
एवढं बघ कसं इथे.
हात पडणार आहे इच्छा आहे.
हा, पळणार मी आता आणलाय म्हटलं, मी घेऊन आलो ना. पळणार आज मागून बसतोय हो.
तसलं का लय शान आहे ती.
लय होय होय, तसं लय छान आहे बैल.
पुढे धर.
अरे मी एकटं घेऊन फिरत होतो याला बोंबलत.
शहाणं पण आणि खुळू पण आहे.
होय.
आम्ही सोडलो तर रस्ता आणतो का?
दिलं सोडून.
गेलो सुटून पळून पुढा पुढा आखलं.
गावलं सकाळ.
माहिती आहे का?
हिच्या रानात बांधतो मी.
तर असं चाललाय बांधायचं आता.
काय गाव पाणी आलतं वाड्याला.
नुसतं सापटी. बघ्या.
निवांत झोपली रे, तसं टेन्शन नाही. कुठं जायचं तिकडे जाऊ.
लोड घ्या आता, ज्याला काय करायचं आता? गेल्या गेला मग.
बाय टावेल बांधायचं म्हणला ना.
त्याला माग ती उदाळते कुणाला माहिती आम्ही माग नाही. हा गेलो सुटून पळालं पळालं झोपलो सकाळ आणि आली ते हाय हाय तिथं बसलो. कोणी त्यांनीच बांधला होता.
हिच्या रानामध्ये त्याच्या तोंडाशी बैल.
खेळणं होय, टोचून न होय त्याला तसं केलं वाटतं, टोचून टाकायला.
हिरा बसव.
टाप काढ.
खाली गेलो का?
नको आता, काय नाही कर, काय काय करेल टाप.
थांब की, सोडतो थांब. खीर बांधायचा आहे का तू?
खेळ नाही घालायचं.
नाही.
आज ट्रायल.
ती काल बघितला व्हिडिओ.
सुलतान कोणा बरं आहे?
सुलतान.
लय लय आत जातोय रे.
दुधगाव नव्हता, लय लांबचा लागा घातला गोल तुम्ही.
हो. उदे उदे थांब येऊ.
<laughs>
जमतोय का आम्हाला जरा जरा.
शिकलायस.
सोडू का
नाही.
त्याला इथली नट
आपली घरची न्यायची रायबा बाबरे.
नुसती बांधायची.
आता आता नाही, जर गट काढला तर बास.
आवडते पाक जरा. हा, आत घे त्याच्या आईला ते.
नाही, टेम्पो आम्ही आणला चालत.
तर अशा पद्धतीने झोपलेला आहे सर्वांचा लाडका आपला बाजी. कानात सांगू का जरा दोन शब्द?
तुला कमी लाड माहिती आहे का? लई लाड झाला आहे.
होय, सगळीच.
ह्या बियाचा लाड ते तुमचा लई लाड झाला.
त्याला जरा सोडायला पाहिजे, पण तू त्याला सोड, मी सोडतो. वर जरा मान करायचं खाली आता ना.
नाही, एवढंच आहे पाठ.
हो हो, बसू दे त्याला.
<laughs> गडबड आहे. मी थांबतो मग. तर गेले खाली. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं देवा, येऊ दे गाडी सगळी. चला तर ही एक मॅक राहिल्या, काढतो मॅक. येत आहे बघा. त्याच्या नावानं चांग भलं देवा, येऊ दे गाडी सगळी. चला तर ही एक मॅक राहिल्या, काढतो मॅक. येत आहे बघा. बघा कसा बावारलाय खाली बाजीला घेऊन गेलो. साय माशा दिसतो मासा, समुद्राला मासा असतो तसा. तर गाडी गेली आता खाली, खाली पोचली ते. चला बघ्या बाळमामा येऊ दे आपला बाजी सगळा आता, कारण केला पर्याय एक बघ्या.
काय झालं, खाली पोरं कमी होते म्हणून व्हिडिओ करायला गेलो आणि पळत आलो आणि गाडी मग कुठे गेली एक ना लागलेला नाही का लागलं स्पीड. आणि अशा तऱ्हेने प्लॅन सक्सेस झाला आहे. फक्त काय झालं, नथ कशी बांधली बघा, हे नथ इकडं घेऊन इकडे घेऊन इकडे बांधल्या. फक्त व्हिडिओ करता आला नाही खाली पोरं नसल्यामुळं. लय दिवसानं बाज्या साळा आला, लय भारी वाटते मला. माहिती ही लावते का उजवीनं लावते, मग काय विषय नाही. या की लवकर आता ना 15 मिनिटं थांब. काय आपलं काय नो नो हे नको, त्याचं का हल लावलं ब्रह्माचं, ब्रह्माचं का हल लावायला लागलं,
त्याचं बरं नाही, त्याचं काय हाल आहे?
ह्याचं काय हाल नाही.
हा.
ए थांब की पोरं होती की तो कसा उभा. ए भैया पळ की
गावली याची खोड आता.
ड्रायव्हर स्पीड लावतोय का? हो लय दिवसांनी बरं वाटलं असेल तुला पण आज. <laughs> इकडे तिकडे
जाते पण
नाही पळतो.
ह्याला हाय स्पीड,
उजवीन लई स्पीड आहे. डावी.
ड्रायव्हरपेक्षा उजवीन स्पीड आहे का?
सांगितलं नाही ह्या गावची गाडी.
उजवी डावी
शिनत ना मा फरक पडला बरं का. कोणी आयडिया काढली? आयडिया कोणी काढली
भैया?
भैया?
पर्याय शेवटचा पर्याय होता आपल्याला.
जेवायला आहे संध्याकाळी. <laughs>
शेवटचा पर्याय होता आपला.
तर दुसरा फेऱ्याला गेली ती घेऊन खाली आता, आणि मी तर थांबलोय. बघा व्हिडिओ होतोय का आता, बघा कसा येतोय, साळा येतोय का वाकडा येतोय.